श्रीकांत सुभाष पाटोळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस Ajit Pawar गट, पुणे जिल्हा उपाध्यक्ष आणि दुर्गामाता महिला बचत गटाच्या अध्यक्ष वैशाली श्रीकांत पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली केसनंद तालुका हवेली येथे भव्य नेत्र तपासणी आणि आरोग्य शिबिराचं आयोजन नुकतंच करण्यात आलं होतं. यामध्ये 1500पेक्षा जास्त ग्रामस्थांनी या शिबिराचा लाभ घेतलाय. नेत्र तपासणी, चष्मे वाटप, भिंगारोपण, मोतीबिंदू शस्त्रक्रिया यांसह कान, नाक, घसा, डोळे यांचं मोफत ECG, गुडघा, मणका, कॅन्सर, दात, मूळव्याधाचे ऑपरेशन, पित्ताशयाची पिशवी आणि बायपास सर्जरी यावर मोफत औषधोपचार, औषध वाटप आणि शस्त्रक्रियांची आवश्यकता असल्यास या सर्व शस्त्रक्रिया बुधराणी हॉस्पिटल पुणे येथे मोफत केल्या जाणार असल्यामुळे केसनंदमधील ग्रामस्थ, माता भगिनी आणि युवकांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. तर श्रीकांत सुभाष पाटोळे आणि वैशाली श्रीकांत पाटोळे, श्रीकांत दादा सुभाष पाटोळे मित्रपरिवाराकडून संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
नमस्कार, मी श्रीकांत सुभाष पाटोळे. आज जो आपण केसनंद गावातील सर्व ग्रामस्थांना, माता भगिनींना जो आरोग्याचा कॅम्प ठेवला होता, त्याच्यामध्ये मैत्री हेल्थ केअर सेवा संस्था तसेच बुधराणी हॉस्पिटल तसेच हिलिंग हँड फाउंडेशन पुणे यांच्या माध्यमातून आपण जो कार्यक्रमाचं आज आयोजन केलं होतं, या आयोजनामध्ये केसनंद गावातील सर्व ग्रामस्थांनी खूप छान असा प्रतिसाद दिला. सर्व ग्रामस्थांचा पहिल्यांदा मनापासून मी आभार व्यक्त करतो. तसेच या आजच्या कार्यक्रमामध्ये आपण मोफत चष्मे वाटप, 942 चष्मे वाटप आपण मोफत केलेलं आहे. तसेच 68 लोकांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन आपण आज उद्या करणार आहोत. तसेच मोफत आरोग्य चेकअप शिबिरामध्ये 1120 लोकांनी लाभ घेतला. तसेच जे आपले मणक्याचं ऑपरेशन असेल, गुडघ्याचं ऑपरेशन असेल, पित्ताशयाचं ऑपरेशन असेल, तर ह्याच्यामध्ये 79 लोकांचे ऑपरेशन आपण करणार आहोत. तसेच या सर्व कार्यक्रमाला 1500हून अधिक माता भगिनींनी कार्यक्रमाचा लाभ घेतला, त्याच्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. व श्रीकांतदादा सुभाष पाटोळे मित्रपरिवार यांच्या माध्यमातून जो आज काय कार्यक्रम संपन्न झाला त्याच्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच येणाऱ्या आगामी काळामध्ये आपण केसनंद गावातील सर्व ग्रामस्थांना, माता भगिनींना आपण देवदर्शनाची यात्रा करणार आहोत. तर या यात्रेमध्ये सर्व केसनंद गावातील ग्रामस्थांनी, माता भगिनींनी मोठ्या उत्साहाने प्रतिसाद द्यावा अशी मी विनंती व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपण केसनंदन गावामध्ये श्रीकांतदादा पाटोळे तसेच वैशालीताई पाटोळे यांच्या संयुक्त विद्यमानाने आज संपूर्ण आरोग्याची तपासणी शिबिर तसेच मोफत डोळे तपासणी तसेच मोफत मोतीबिंदू भिंगरोपण शस्त्रक्रिया आणि लोकांना मोफत चष्मे वाटप शिबिराचं केसनंदन गावामध्ये आयोजन केलं होतं. या शिबिरामध्ये संपूर्ण शरीराची तपासणी, हाडांची असेल, गुडघ्याची असेल, मणक्याची असतील, कुणाला बीपीचा त्रास असेल, ECG यासारख्या सर्व दुर्गम आजाराची श्रीकांतदादा यांच्यामार्फत शिबिरामध्ये सर्वांची मोफत तपासणी करण्यात आली. यामध्ये भगंदर असेल, मुळव्याध असेल, फिशर असेल, हर्निया असेल यासारख्या आजारांची तपासणी करून त्यांना मोफत औषधोपचार आज श्रीकांतदादाच्या माध्यमातून सर्व पेशंट लोकांना देण्यात आलेला आहे. संपूर्ण तपासणी 1100 ते 1200 लोकांची झालेली आहे. त्यामध्ये मोतीबिंदू ऑपरेशनसाठी 70 ते 80 लोक सिलेक्ट करण्यात आलेले आहे. त्यांना आपण बुधराणी हॉस्पिटल येथे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यासाठी आपण पुढं कन्व्हर्ट करणार आहे.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Haveli.